सुप्रीम कोर्टानं अनुसूचित जातींपैकी मातंग समाज हा मागास असल्याचा निर्वाळा दिला असून राज्य सरकारनं त्या अनुषंगानं आरक्षण लागू करण्यासाठी सूचना केल्या. त्यानंतर राज्य सरकारनं निवृत्त न्यायाधीशांची समिती गठीत करून अहवाल मागितला. त्या अहवालात मातंग समाज नोकऱ्या आणि शिक्षणात राजकीय, सामाजिक, आर्थिकदृष्ट्या मागास दिसून आला. त्यासाठी अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरण करून जून दोन हजार पंचवीस पासून लागू करावे या मागणीसाठी वीस मे रोजी सकाळी दहा वाजता राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी पाच लाख समाजबांधव जमणार असून त्या मोर्चात राज्यातील मातंग समाजानं सहभागी व्हावे असे आवाहन सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं करण्यात आलं असून अकोले तालुक्यातील मातंग समाजाने देखील यात सहभागी व्हावे असे आवाहन दलित मित्र प्रकाश साळवे यांनी केलं आहे.
वीस मे रोजी सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने मुंबई आझाद मैदान या ठिकाणी मातंग समाजाच्या वतीने महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहेत. या मोर्चात महाराष्ट्रातील व अकोले तालुक्यातील मातंग समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे मी आवाहन करत आहे. या मोर्चाची प्रमुख मागणी अनुसूचित जातीपैकी मातंग समाज हा मागास ठरल्याचे सुप्रीम कोर्टाने निदर्शनास आणून दिले आहे. सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला त्या पद्धतीचा निर्वाळा देऊन आदेश केले आहेत. त्यानुसार राज्य सरकारने निवृत्त न्यायाधीशांची एक समिती गठीत करून अहवाल मागितला. त्या अहवालात मातंग समाज हा आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या मागास दिसला. त्यानुसार त्याच पद्धतीने मातंग समाज हा नोकऱ्यांमध्ये देखील मागास आहे असे या समितीने अहवालात सादर केले. म्हणूनच वीस मे रोजी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने पाच लाख लक्ष संख्येने मातंग समाज हा मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. मातंग समाजाने शिस्तीप्रिय पद्धतीने या मोर्चात सहभागी व्हावे व सरकारचे लक्ष वेधून आपली मागणी मान्य करावी.